नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत गजानन झाडे, कान नाक घसा तज्ज्ञ, हिंगोली येथे अ, Yogiraj advance E N T hospital हे माझ्या हॉस्पिटलचे नाव आहे. तर आज आपण कानाच्या काही समस्यांबद्दल जाणून घेऊया. त्यामध्ये कानामध्ये खाज येणे. कानामध्ये खाज येण्याचे भरपूर सारे कारण असतात, जसे की कानामध्ये बुरशी होणे, कानामध्ये मळ जमा होणे किंवा कानामध्ये इन्फेक्शन होणे. तर बऱ्याच वेळा जेव्हा कानामध्ये खाज येते त्यावेळेस लोक कानामध्ये चावी वापरतात किंवा कान साफ करण्यासाठी इयरबड्स वापरतात किंवा कानामध्ये पेन टाकतात. तर अशा यामुळे होते काय, तर जे काही मळ आहे तो बाहेर न येण्याच्या ऐवजी आत ढकलला जाऊ शकतो व आत ढकलल्यामुळे त्या कान ब्लॉक होतो व कानामध्ये जमा होणारा जो कानामध्ये तयार होणारा मळ आहे ते त्यामध्ये जमा राहून जास्त मळ होऊ शकतो. तो जास्त मळ झाल्यामुळे कानामध्ये इन्फेक्शन होऊ शकते, तसंच कान ब्लॉक झाल्यासारखं होऊ शकतं. <clears throat> तसंच कान साफ करते वेळेस कानाच्या पडद्याला इजा वगैरे होऊ शकते. त्यामुळे शक्यतो कानामध्ये इयरबड्स वापरणे किंवा कानामध्ये पेन वापरणे टाळावे, चा चावी वापरणे टाळावे. तर कानामध्ये नेहमी नेहमी पेन वापरणे किंवा चावी वापरण्यामुळे काय होऊ शकते की कानाची जी चमडी असते त्याला इजा होऊ शकते. त्या इजा झाल्यामुळे काय होऊ शकतं की जी आपली नैसर्गिक प्रक्रिया असते की कानामध्ये जो मळ होतो नैसर्गिकरित्या बाहेर टाकला जातो, ती प्रक्रिया हॅम्पर होते व त्यामुळे पुन्हा पुन्हा मळ साठून राहायला चालू होतं. मळ साठल्यामुळे मग कानामध्ये पेन होणे, कानामध्ये इन्फेक्शन होणे होऊ शकतं. तसंच कान साफ कर करता एका वेळेस जर कानावरली चमडीला डॅमेज झालं, इन्फेक्शन बसलं, कानामध्ये पू वगैरे जमा होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो कानामध्ये पेन घालणे, कानामध्ये इयरबड्स वापरणे किंवा कानामध्ये चावी वापरणे टाळावे. जर आपल्या कानामध्ये खाज येत असेल, बुरशी झालेली असेल, मळ झालेला असेल तर शक्यतो आपल्या जवळच्या कान नाक घसा तज्ज्ञाला दाखवावे. त्यांनी दिलेली योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी व कानामध्ये असे कुठलेही धारदार पदार्थ किंवा पेन वगैरे टाकू नये, कारण अशामुळे कानाच्या पडद्याला इजा होऊ शकते. जर तुम्हाला कान नाक घशाचा काही त्रास असेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या माझ्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा माझ्या हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट घेऊ शकता. धन्यवाद.